वडिलांची शिकवण आयुष्यभर सोबत राहते. मुलांसाठी मित्र, प्रशिक्षक, आदर्श व्यक्तिमत्व व मार्गदर्शकासहित अनेक भूमिका पार पाडणारे असे आमचे परमपूज्य वडील स्वर्गीय सुरेश शेठ भागुजी शिंदे उर्फ भावकी यांचे प्रथम पुण्यस्मरण दिन गुरुवार दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस रोजी संपन्न होत आहे. त्यानिमित्त सकाळी नऊ वाजता प्रतिमा पूजन, सकाळी साडेनऊ वाजता हरिभक्त परायण रमेश महाराज तांबडे संगमनेर आळंदी यांचे सुश्राव्य प्रवचन, त्यानंतर महाप्रसाद. स्थळ साई मंगल कार्यालय, श्री संत ज्ञानेश्वर महाराज रेडा समाधी रोड, आळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आपले विनीत गंगा भागीरथी रतन सुरेश शेठ शिंदे पत्नी श्री गणेश सुरेश शेठ शिंदे, श्रीमती दीपाली गणेश शेरकर, श्री शैलेश सुरेश शिंदे, श्री विपुल सुरेश शिंदे, शिंदे परिवार भावकी व ग्रामस्थ आळे, संतवाडी, कोळवाडी व पंचक्रोशी. ध्वनिमुद्रण गणराज ऑडिओ अँड ॲडव्हर्टायझर्स, चांदणी चौक, बेल्हे.